बघा मैत्रिणींनो, माझ्याकडे एक नवीन कस्टमर आलेला आहे. त्या कस्टमरनी मला मापाला ब्लाऊज दिलेले आहे. तर ते ब्लाऊज इतके विस्कटलेले आहे, इतके बिचकलेले आहे की त्यात 8 असे मोठे फॉल्ट आहेत जे तुम्ही विचारही करू शकणार नाही. आणि कस्टमरनी मला सांगितले की हेच ब्लाऊज थोडेसे बरे आहे, बाकी यापेक्षाही खूप फॉल्टी ब्लाऊज आहेत. तर बघा, या ब्लाऊजची कटोरी खूप छोटी आहे, कटोरी मोठी घ्यायची आहे. हे टक्स पण बरोबर घेतलेले नाही, छातीमध्ये ब्लाऊज दाटत आहे, कटोरी मोकळी बसत नाही आणि क्रॉसपट्टी कटोरीवर चढत आहे. ब्लाऊजची मागची साईड आणि समोरची साईड लहान पडत आहे, ब्लाऊज लहान पडत आहे. ब्लाऊजच्या मुंड्यामध्ये खूप मोठा फुगा येत आहे, चोळ येत आहे, चुन्या येत आहे. ते झाले की बघा, मागचा गळा हा असा फाकता आहे, त्याचा गोल व्यवस्थित आकार येत नाही. घातल्यावर हा ब्लाऊज असा खाली गळाल्यासारखा होतो. मागचा गळा हा कमी पडत आहे, गळा हा थोडासा मोठा पाहिजे आणि मागच्या काखेमध्ये तर खूपच जास्त फुगा येतो. हे सर्व प्रॉब्लेम या ब्लाऊजमध्ये आहेत. तर हा ब्लाऊज मापाला दिलेला आहे, कस्टमरकडे दुसरा ब्लाऊज नाही. मी म्हटले अंगावर माप घेते, तर कस्टमर त्यासाठीही कम्फर्टेबल नाही. तर आता आपण हे सर्व काही चुका लक्षात घेऊन नवीन ब्लाऊज तयार करणार आहोत. तर चला, आज मी तुम्हाला एकदम बारकाईने सर्व काही ह्या चुका कशा दुरुस्त करायच्या ते सांगणार आहे. तर आपल्या व्हिडिओला आता सुरुवात करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designerमध्ये. तर बघा मैत्रिणींनो, सर्वप्रथम हा ब्लाऊज कोणत्या साईजचा आहे ते मोजून घ्यायचं आहे. तर इथे मी मोजत आहे, तर इथे 18 आलेले आहे, म्हणजे हे ब्लाऊज 18च्या डबल केले तर 36 येते. तर हा ब्लाऊज 36 साईजचा आहे, हे आपल्याला सर्वप्रथम लक्षात घ्यायचं आहे. इथे तुम्ही कटोरीचा आकार बघू शकता. कस्टमरच्या ब्लाऊजच्या कटोरीचा आकार हा उबट आहे, लांबट आहे. आपल्याला उबट लांबट आकार नाही, आपल्याला कटोरीचा आकार हा गोल पाहिजे. जेव्हा कटोरीचा आकार गोल येतो तेव्हा तुमचा ब्लाऊज हा एकदम व्यवस्थित बसतो. कटोरी छातीत का दाटते? जेव्हा कटोरी व्यवस्थित मापाची नसते किंवा तिचे टक्स हे कमी घेतल्या जाते, व्यवस्थित घेतल्या जात नाही, किंवा कटोरी ही जेव्हा आपण कापडावर ठेवतो तेव्हा कटोरी कधीही तिरकस लाईनमध्ये ठेवायची, सरकी ठेवायची नसते, त्यामुळे तुमची कटोरी ही व्यवस्थित बसते. चला आता मी ब्लाऊजचे परफेक्ट माप तुम्हाला काढून दाखवते. इथे एकदम परफेक्ट माप तुम्हाला मिळणार आहे. ब्लाऊजची उंची मी मोजून घेत आहे. उंची आहे 13.5 इंच. तर कस्टमरनी सांगितले हे ब्लाऊज लांबीला लहान होते, तर आपल्याला 14 तयार ठेवायचे आहे. तर मी इथे अर्धा इंच मागच्या साईडसाठी वाढून घेणार आहे, 14.5 घेणार आहे. आणि जेव्हा आपण समोरची बाजू कट करतो तेव्हा पुन्हा आपल्याला अर्धा इंच वाढून घ्यावी लागते. आता हे 14.5 घेतले तर जेव्हा आपण समोरची साईड कट करू तेव्हा आपल्याला 15 घ्यावी लागणार आहे. तर पहिले मी तुम्हाला समोरची साईड कशी कट करायची ते सांगणार आहे आणि शेवटी मागच्या साईडचे सांगणार आहे. तर चला आता समोरची साईड मी तुम्हाला पेपरवर कशी कट करायची ते सांगणार आहे. 36 साईजचे ब्लाऊज आहे, तर 36 साईजचा चौथा भाग येथे 9 इंच आणि 2 इंच शिलाई मार्जिन ठेवायची आहे. एक मार्किंग मी 9 इंचावर केलेली आहे आणि एक 11 इंचावर केलेली आहे. खाली पण आपण तेवढेच घेऊयात. जे मागच्या साईडला टक्समध्ये जाईल तर आपले ब्लाऊज हे कमरेमध्ये तेवढेच तयार होईल. थोडे जास्त झाले तरी शिलाई मार्जिन जास्त राहील. तर बघा, ब्लाऊजचा मागचा गळा हा थोडा बोटनेकमध्ये आहे. तर आपण सुरुवातीपासून शोल्डरपर्यंत 5.5 इंचावर माप टाकत असतो, तर आपल्याला 5.5 इंचावरच माप टाकायचे आहे. 2.5 इंचाचा गळा घ्यायचा आहे आणि राहिलेले 3 इंच हे शोल्डर घ्यायचे आहे. मुंड्याची उंची घ्यायची आहे 6 इंच. हे 36 साईजसाठी माप आहे. तर मुंड्यासाठी आपण बॉक्स तयार करून घेणार आहोत आणि जे फिटिंग आणि शिलाई मार्जिनची लाईन आहे ती ओढून घेणार आहोत. तर मी इथे फिटिंग आणि शिलाई मार्जिनची लाईन ओढून घेतलेली आहे. उंचीला पेपर हा 15 इंच ठेवलेला आहे. आता शिल्लकचा पेपर आपण कट करून घेऊयात. ब्लाऊजच्या बारीक बारीक गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे. तर बघा, हा ब्लाऊज कस्टमरनी सांगितला असा समोर उतरतो. तर ब्लाऊज असा समोर उतरतो तर समोरचा गळा पाव इंच समोर आला असेल तर तिथून तर आपल्याला कटोरीचा आकार जिथे जाते तिथपर्यंत मोजून घ्यायचा आहे. पहिले आपण पूर्ण गळा मोजून घेऊयात. तर पूर्ण गळा आहे 5.5 इंच, तर अर्धा इंच आपण शिल्लक घेणार आहोत, 6 इंच घेणार आहोत. तर इथे मी 6 इंचावर एक मार्किंग करून घेते. गळ्यापासून जो कटोरीचा आकार जातो तो मोजून घ्यायचा आहे. तर शोल्डरवर आपल्याला टेप ठेवायचा आहे, तिथपर्यंत आणायचा आहे. तर 4.5 आहे, तर अर्धा इंच आपण शिल्लक घेणार आहोत. आपण किती घेणार आहोत? 5 इंच, कारण की अर्धा इंच दोन्हीकडे शिलाईमध्ये जाण्यासाठी लागणारच आहे. हे सर्व काही आपल्याला परफेक्ट मोजून घ्यायचे आहे. वरच्या गळ्याची रुंदी आपण 2.5 इंच घेतली होती, तर इथे आपण पाव इंच वाढून घेणार आहोत, 2.75 इंच घेणार आहोत. म्हणजे आपल्या गळ्याचा आकार व्यवस्थित येईल आणि मागचे टक्स पडल्यावर आपला गळा असा फाकल्यासारखा होणार नाही. जे आपल्याला कस्टमरने सांगितले की माझा गळा हा फाकल्यासारखा होतो, तो तसे होणार नाही. तर गळ्याचा आकार असा व्यवस्थित खोलगट तयार होईल. आता समोरच्या मुंड्याला आपल्याला आकार द्यायचा आहे. तर मागच्या मुंड्यासाठी आपण 1.5 इंच देत असतो, तर समोरच्या मुंड्यासाठी 1 इंचावर आकार द्यावा लागतो. तर 1 इंचावर मी मार्किंग करून घेतलेली आहे. आता आपण मुंडा घेतला होता 6 इंच, तर तिथपर्यंत आपल्याला असा सरळ रेषेमध्ये टेप ठेवायचा आहे, टेप दुमत मारायचा आहे आणि असा मध्य काढून घ्यायचा आहे. जिथे मध्य निघालेला आहे त्याच्या आतल्या साईडला पाव इंचावर एक मार्किंग करायची आहे. तर बघा, इथे पाव इंचावर मी मार्किंग करून बरोबर जी आपली 1 इंचावरची मुंड्यामध्ये मार्किंग आहे तिथे मुंड्याचा आकार देऊन घेतलेला आहे. अशा पद्धतीने मुंड्याला समोरचा आकार दिला तर तुमच्या मुंड्यामध्ये जे चोळ आहे, चुन्या आहे, फुगा आहे तो कसाच येणार नाही. आता क्रॉसपट्टी मोजून घेऊया. समोरच्या साईडने क्रॉसपट्टी आहे 2.75 इंच आणि कमरेखाली आहे 2.5 इंच.
तर आपण समोरच्या साईडने घेणार आहोत 3 इंच आणि कमरेच्या खाली घेणार आहोत 2.5 इंच. अर्धा इंचाचा गॅप हा पाहिजे. समोर 3.5 असले तर मागे 3 पाहिजे. तर आता मी मागच्या साईडने इथे 2.5 घेणार आहे आणि समोरच्या साईडने 3 घेणार आहे, म्हणजे 3 आणि 2.5ची आपली क्रॉसपट्टी राहणार आहे. आता क्रॉसपट्टी कटोरीवर का चढते तर बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, फिटिंगपर्यंत असे मध्य काढून घ्यायचं आहे. क्रॉसपट्टीच्या मधात असा मध्य काढायचा आहे, जिथे मध्य आलेला आहे तिथे असा खोलगट आकार द्यायचा आहे. असा खोलगट आकार दिल्यामुळे तुमची क्रॉसपट्टी कटोरीवर कशीच चढत नाही आणि तुमची कटोरी ही मोकळी व्यवस्थित बसते. तर मैत्रिणींनो, मी एक एक पॉईंट घेऊन तुम्हाला समजून सांगत आहे. तर बघा, इथे कटोरी कस्टमरला लहान पडलेली आहे. तर कटोरी आहे 5 इंचाची. आता 36 साईजसाठी कटोरी किती असते, 5.5 इंच. तर आपल्याला 5.5 इंचच घ्यायची, आपल्या मनाने लहान करायची नाही. आता कस्टमरचा प्रॉब्लेम आहे की कटोरी ही लांबट होते, गोल येत नाही. तर आपल्याला काय करायचे आहे, समोरचा जो मुंडा आहे तिथून 3 मार्किंग करायची आहे. एक 2 इंचावर करायची आहे, एक 2.25 इंचावर करायची आहे, एक 2.5 इंचावर करायची आहे. अशी 3 मार्किंग करायची आहे. तर बघा, इथे मी समोरच्या मुंड्यापासून 3 मार्किंग हे केलेले आहेत. आता गळ्याच्या साईडने जिथे कटोरीचा आकार जातो तिथे आपण 5 इंचावर एक मार्किंग केली होती. तर तिथून तर खाली जे कटोरीचे 5.5 इंचावर जी मार्किंग केलेली आहे तिथपर्यंत आपल्याला कटोरीचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर तो आकार हे 3 जे पॉईंट दिलेले आहे त्या कोणत्या 3 पॉईंटमध्ये व्यवस्थित जातो ते बघायचं आहे. कटोरीचा आकार तर आपल्याला देता येतो, पण त्या 3 जे पॉईंट आहे त्या कुठल्या पॉईंटमधून आपला आकार जातो तो बघायचा आहे. तोच आपला आकार परफेक्ट येणार आहे. तर मैत्रिणींनो, तुमची कटोरी ही आता एकदम परफेक्ट अशी गोल येईल, तिरपी तारपी येणार नाही. हे परफेक्ट माप आहे. तुम्ही मुंढ्यापासून 3 मार्किंग करून घ्यायचे आहेत आणि कोणत्या मार्किंगमधून तुमची कटोरी जाते ते बघायचं आहे. चला तर आपण आता समोरच्या साईडची पेपर कटिंग करून घेऊया. तसेच मैत्रिणींनो, मी कालचा एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्यामध्ये मी एकदम हेवी साईज 42 साईजचे माप एकदम तंतोतंत कसे काढायचे, त्यामध्ये तुमचा गळा उतरतो, शोल्डर उतरतो, काखेत चुन्या येतो, तर ते प्रॉब्लेम कसे दूर करायचे यावर व्हिडिओ टाकलेला आहे. तो जर बघितला नसेल तर जाऊन बघा, लिंक मी वरी देते. आणि अजूनही मी फॉलबद्दल माझ्या चॅनलवर खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहेत, तेही जाऊन बघा. त्यामध्ये मी इतक्या साऱ्या ट्रिक्स दिलेल्या आहेत, त्यामुळे तुम्हाला फॉल लावणे हे सोपे जाणार आहे. तर त्याचीही लिंक मी वरी देते, तेही तुम्ही जाऊन बघा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर बघू शकता, बघता बघता आपली पेपर कटिंग इथे झालेली आहे. आता आपण कटोरी वाढून घेऊया. तर कटोरी ही कशी वाढवायची, कोणत्या पद्धतीने वाढवायची, अशी परफेक्ट पद्धत आजपर्यंत तुम्हाला कुणीच सांगितले नसेल. तर चला आता आपण कटोरी वाढून घेऊयात. आता इथे मी एक पेपर घेतलेला आहे आणि त्या पेपरवर जी आपण पेपर कटिंग केली होती समोरच्या साईडची, त्यामधली जी कटोरी निघालेली होती ती जशीच्या तशी ठेवून घ्यायची आहे आणि जशीच्या तशी आखून घ्यायची आहे. ही पूर्ण अशी आखून झाल्यावर आपल्याला दोन्ही साईडला 1.5-1.5 इंचाने वाढून घ्यायची आहे. मी तुम्हाला इथे पुढे दाखवतेच, बरोबर 1.5-1.5 इंचाने दोन्ही साईडला वाढून घ्यायचे आहे.
आता जिथे 1.5-1.5 इंचावर आपण वाढून घेतलेला आहे तिथे सरळ रेषेमध्ये टेप ठेवायचा आहे आणि टेप दुमता मारायचा आहे, त्याचा मध्य काढून घ्यायचा आहे. जिथे मध्य निघालेला आहे तिथे टेप ठेवायचा आहे आणि उभ्या लाईनमध्ये 1.5 इंचावर पुन्हा एक मार्किंग करून घ्यायची आहे. ही मार्किंग करून झाल्यावर जिथे जिथे आपण मार्किंग केलेले आहे ते ड्रॉ करून घ्यायचे आहे आणि कटोरीच्या वरच्या साईडला पाव पाव इंचाने दोन्हीकडून वाढून घ्यायचं आहे. तर बघा आता इथे कटोरीचा आकार असा मी देऊन घेतलेला आहे. तर तुम्हाला दिसतच असेल कटोरीचा आकार किती व्यवस्थित गोल आलेला आहे. तर जो कस्टमरचा प्रॉब्लेम आहे आमची कटोरी ही लांबट होते, तर ती तशी अशा पद्धतीने जर तुम्ही कट केली तर येणार नाही, व्यवस्थित येईल. तर इथे मी कटोरी कट करून घेते. कटोरी कट करून झाल्यावर आपल्याला टक्स पॉईंट द्यायचा आहे. टक्स पॉईंटही बरोबर मापावर द्यायचे आहेत, व्यवस्थित मापावर द्यायचे आहे, नाहीतर मग तुमची कटोरी ही चपटी झाल्यासारखी होते. जसे कस्टमरने आपल्याला सांगितले छातीमध्ये दाटते, तर तसे दाटणार नाही. तर बरोबर दोन्ही साईडला 1.5-1.5 इंचावर मार्किंग करायची आहे. दीडचा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा आहे. 1.5-1.5 इंचाने दोन्हीकडे वाढून घ्यायची आहे आणि उंचीला 2.5 इंचावर एक मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा इथे उंचीला मी 2.5 इंचावर मार्किंग केलेली आहे. आता हे तिन्ही लाईन आपल्याला जोडत आणायची आहे. आता हे तिन्ही जे लाईन आपण जोडत आणले तर मी तुम्हाला हे टक्स जोडून दाखवते. कटोरी बघा आपली किती गोल आलेली आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊजची कटिंग केली तर तुमचे ब्लाऊज हे परफेक्टच बसेल, कसेच चुकणार नाही. अशा तऱ्हेने आज मी कस्टमरचे इतके चुकलेले ब्लाऊज हे परफेक्ट कटिंग केलेले आहे. याचा स्टिचिंगचाही व्हिडिओ येणार आहे. तर मागची साईड ही डिझायनर गळ्याची आहे, बोटनेकमध्ये आहे, तर त्याची लिंक मी वरी देते. तो व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. तर आपला व्हिडिओ मोठा होऊ नये म्हणून मी इथे समोरची साईड तुम्हाला कट करून दाखवलेली आहे, मागच्या साईडचीही लिंक देत आहे. मागच्या साईडचा डिझायनर गळा खूप ट्रेंडिंग आहे, तर तो तुम्ही नक्की जाऊन बघा. यावर्षी या डिझाईनचा खूप ट्रेंड होता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि माझ्या चॅनलवर अजूनही खूप सारे ब्लाऊज संबंधी व्हिडिओ टाकलेले आहेत, ते जर तुम्ही बघितले नसेल तर जाऊन बघा. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.